केसर आंबा आहे, दोन वर्षाचं झाड आहे हे. अल्ट्रासिटी प्लांट जे आपण एकरी एक हजार लावतो त्याप्रमाणे झाडाची लागवड करू शकता तुम्ही. याची कलमी झाड आहे, दोन वर्षाचं झाड. तर सांगायचं विषय एकच का या झाडाला फळं धरले, कमी वयात फळं धरल्यामुळे परिणाम काय होऊ राहिला, प्रॉपर न्यूट्रिशन न मिळाल्यामुळे. बघा खाली तुम्हाला दाखवतो, ही अशी केसरची कैरी गळून पडलेली. आणि हे बघा इथं याला ही कैरी होती, बार असा आलेला होता, एवढली कैरी होऊन. याचं कारण काय मित्रांनो, फक्त एकच सांगायचं झालं तर प्रॉपर न्यूट्रिशन नसल्यामुळं झाडाचे जे फळ आहे ते गळून पडलेले आहे. आणि या झाडाला बे बेसल डोस आहे तो न भरल्यामुळे हे बघा झाडाची पानं बघा, थोडीशी या पानांवर थ्रिप्स आणि इन्सेक्टिसाइडचा प प्रादुर्भाव झालेला आहे. हे बघा पानं कसे झालेले आहे, पानांवर असे गोळा झालेले थोडीशी थ्रिप्स सकिंग पेस्टने याचे रस शोषल्यामुळे हे पानं गोळा झालेली आहे. तर याच्यासाठी बेसिक डोस देताना याला पहिल्यांदा चाळणी करून घ्यावी. प्रॉपर ताण जर बसला झाडाला तर आंब्याला एक प्रॉब्लेम असतो मित्रांनो, केसर झाडामध्ये केसरला कायम फळ येत नाही, एक वर्षी फळ येतं, एक दुसऱ्या वर्षी येत नाही, असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे किंवा बागायतदार आंबा. तर त्याच्यासाठी एक परमनंट सोल्युशन आहे. जसे आपण झाडांची चाळणी करतो तशी ह्या आंब्याच्या झाडाला बी ताणावर जाण्यासाठी चाळणी करायची. जास्त खोल नाही पण एक चार चार बोटं साईडने चाळणी केल्यानंतर झाडाला जो ताण बसतो त्यानंतर जे फळ धरले जातं ते एकदम बेस्ट आणि चांगले असते. तर झाडाची पूर्ण वाढ झाल्याशिवाय फळ धरू नका, एवढंच सांगायचं होतं. तर बघा मित्रांनो, तसे गावरान आंब्याचे झाड आहे आपल्याकडे. याला कैऱ्या बघा तुम्ही, सरासरी वीस ते तीस कट्टे कैरी निघाली या आंब्याच्या झाडाला. ही जी कैरी दिसत आहे तुम्हाला, हे झाड, या झाडाला सरई बी येत नाही, दरवर्षी कैरी येतं. वीस ते तीस कट्टे म्हणजे पन्नास सत्तर सत्तर एक किलोचा कट्टा बसतो, जो आपला कुपनला तांदळाचा कट्टा आहे तसे कट्टे असतात. पंचवीस तीस कट्टे दरवर्षी आंब्याचे निघतात. गावरान झाडं असल्यामुळे मित्रांनो एवढा भाव नाही भेटत याला. पण जर हेच झाड जर मदर प्लांट असतं केसरचं तर नक्कीच एका झाडाने एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न दिलं असतं. सरासरी पस्तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे कैरी जाती केसरची पिकण्यासाठी. पण ही कैरी मित्रांनो त्या भावात जात नसल्यामुळे खूप मोठं नुकसान आहे. आपल्याकडे तीन झाडं आहे गावरान, पण ह्या झाडांचं आपण उत्पन्न बघता नंतर केसरची झाडं लावलेली आहे, जेणेकरून केसर हा मार्केटमध्ये एकदम सरस विकला जातो. सगळ्या आंब्यांपेक्षा केसरला भाव चांगले आपल्या लोकल मार्केटमध्ये लोक पसंती करून देतात. सरासरी साठ सत्तर रुपये किलोपासून तर एकशे वीस रुपये किलोपर्यंत केसरला बाजारभाव मिळतो आपल्या इथं. आणि सगळ्यात टॉपचं मार्केट हे अखेरीचे जे उपास करू घालतात लोक, त्यासाठी या केसर आंब्याला किंवा जो पिकलेला आंबा याला खूप मागणी असते.
तर पिकण्याचे जर नियोजन केलं आंब्यांना व्यवस्थित, फवारे आणि मायक्रोन्युट्रिएंट, खताचे डोसेस, पाणी याचं नियोजन जर केलं आणि जर आखीदीला जर आंबे पिकलेले विकायला आले तर उत्पन्न हे डबल होतं मित्रांनो. जो भाव आज शंभर रुपये असतो तो नक्कीच दोनशे रुपये किलोच्या पुढे असतो आंब्याचा पिकल्यानंतर आखीदीला. तर तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर कमेंट करा.